नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. विक्रीसाठी असणाऱ्या गायी आहेत. बघा, व्हिडिओ खूप मोठा आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जी गाय आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मी तुम्हाला नंबर देणार आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देतील. आता बघा, शेतकरी मित्रांसाठी किंवा नवीन जे गोठा तयार करणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे, कारण की मी एक व्यापाऱ्यांचा नंबर देणार आहे तुम्हाला. नवीन गाय खरेदी करून देतील तुम्हाला, खात्रीशीर खात्रीशीर तुम्हाला देणार आहेत. सगळ्या गायी वीस पंचवीस बावीस लिटर प्लस असणाऱ्या किंवा तीस प्लस असणाऱ्या पण गायी त्यांच्याकडे उपलब्ध असतात. गायीची किंमत वगैरे तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता, समोरासमोर जाऊन व्यवहार करा. हे जे व्यापारी आहेत त्यांचा तालुका आहे श्रीरामपूर आणि जिल्हा आहे नगर, अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये तुम्हाला या गायी बघायला मिळतील आणि सगळ्या माहिती घेऊन तुम्ही खरेदी करा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील बघा, खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीत गायी त्यांच्याकडे उपलब्ध असतात, तर बघून तुम्ही खरेदी करा आणि अधिक माहितीसाठी त्यांना फोन करा, जेणेकरून तुम्हाला ते सांगतील. गायी चांगल्या दुधाच्या आहेत, वीस बावीस लिटर प्लस असणाऱ्या पण गायी आहेत त्यांच्याकडं आणि तुम्हाला खरेदी करून द्यायला मदत करतील ते. तर त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो. बघा, एक मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा सव्वीस बावीस हा मोबाईल नंबर आहे त्यांचा. तर त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि पूर्ण डिटेल माहिती घेऊ शकता. पूर्ण व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवर बघा, अशा प्रकारचे गाई म्हशींचे खूप व्हिडिओ आपण टाकत असतो विक्रीसाठी, जे आपल्याकडे गाई म्हशी येतात त्यांचे. त्याचबरोबर गाई म्हशी संदर्भात जनावरांचे जे आजार किंवा काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, अशा प्रकारचे पण आपल्या म यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ असतात. किंवा जर तुम्हाला काही गाई म्हशी विक्री करायच्या असतील, त्याची जाहिरात करायची असेल तरी पण मी माझा नंबर दिलेला आहे शेवटी, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि आपली जाहिरात करून घेऊ शकता. तर मालकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा आणि अधिक माहिती घ्या. पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओमध्ये खूप म मोठ्या मोठ्या चांगल्या क्वालिटीतल्या मोठ्या मापाच्या गायी आहेत, त्या तुम्हाला खरेदी करता येतील. अशाच प्रकारे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा व्हिडिओ, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.